शिर्डी येथील आंबेडकर नगरच्या नागरिकांची वंचितचे नेते अनिल भाऊ जाधव यांनी घेतली भेट. यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बिहाणी भाऊसाहेब व एकलव्य आघाडीचे प्रदेश संघटक विठ्ठल माळी, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष विलास माळी तसेच वंचित बहुजन आघाडीचे संजूमामा गायकवाड व आंबेडकर नगरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल भाऊ जाधव यांनी अतिक्रमणाची नोटीस हातात आल्यापासून बेचैन व हवालदिल झालेल्या नागरिकांना कायदेशीर सल्ला देऊन त्यांच्या मनातील भीती घालवण्याचा प्रयत्न केला. शिर्डीतील नागरिकांच्या ठराविक समाजाच्या वस्तीला टार्गेट करून निवासासाठीचे अतिक्रमण करण्याचा सपाटा लावलेला आहे. या सरकारला या अतिक्रमणाच्या कारवाईमुळे समाज नाराज होईल व आपल्या सरकारला फटका बसेल याची ई व्ही एम मशीनमुळे अजिबात चिंता वाटत नाही. गेली चार पाच वर्षापासून नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या यांच्या निवडणुकाची मुदत संपल्यामुळे या ठिकाणी भाजप धार्जिणे प्रशासक अधिकारी बसवलेला आहे व संपूर्ण कारभार यामुळे या संस्थांच्या भाजपचे शासित नेते करीत आहेत. त्याचा प्रत्यय नगर जिल्ह्यात चालू असताना दिसत आहे. दलित, आदिवासी, मुस्लिम वस्तींना टार्गेट करून अतिक्रमण काढण्याची कार्यवाही शिर्डी, अहिल्यानगर जिल्ह्यातील काही गावांमध्ये चालू असल्याचं दिसतं. विशेष म्हणजे जिल्ह्यातील भाजपच्या एका युवराजच्या सांगण्यावरून जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पाटबंधारे खाते व महसूल खाते या सर्वांचे अधिकारी या त्या युवराजच्या तालावर नाचताना दिसत आहेत. या बेकायदेशीर कार्यवाहीच्या विरोधात एकही भाजपच्या विरोधात असलेल्या महाविकास आघाडीतील पक्ष विरोध करताना दिसत नाही. नेहमीप्रमाणे सर्व समाजासाठी रस्त्यावर उतरवणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. या कायदेशीर कार्यवाहीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे आदिवासी नेते अनिल भाऊ जाधव यांच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले असल्याचं दिसत आहे. या बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विरोधात संविधानिक मार्गाने कोर्टात जाण्याची तयारी व रस्त्यावरची लढाई करण्याचे नियोजन अनिल भाऊ जाधव यांनी केलं आहे. तसेच शिर्डी येथील अतिक्रमणाच्या बाबतीत लवकरच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर साहेबांची भेट घेतली जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. ज्या ज्या अतिक्रमणधारकांना नोटीस आलेली आहे त्यांनी रस्त्यावर उतरण्याची व संविधानिक मार्गाने या कार्यवाहीला विरोध करण्यासाठी उघडपणे प्रस्थापित पुढाऱ्यांच्या व मुजोर अधिकाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरण्याचे आवाहन अनिल भाऊ जाधव यांनी केलं आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.